अतिवृष्टी मदत नवीन तालुक्यांची यादी इथं आलेली आहेत. तर भरपूर तालुक्यांचा यामध्ये समावेश नव्हता, नवीन GR इथं आलेले आहेत. तर यामध्ये नवीन तालुकेसुद्धा यामध्ये ॲड केलेले आहे. कोणकोणते तालुके आहे, दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा लेटेस्ट GR इथं आहे. तर आता जे की अतिवृष्टीमुळे दोन हजार पंचवीसमध्ये जून आणि ऑगस्ट या दरम्यान जे की कालावधीमध्ये सव्वीस पॉईंट एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्रामध्ये, तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्र राज्यामध्ये सुमारे पासष्ट लाख हेक्टर क्षेत्र शेती नुकसान झालेले आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून कशा पद्धतीने भरपाई इथं मिळणार आहे, तर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे इथं जो काही आधीचा जो काही GR होता आपण त्यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर यामध्ये नवीन तालुक्यांचा जे जे तालुके त्यामध्ये राहिलेले आहेत तर अशा तालुके यामध्ये ॲड केलेले आहे. तर यामध्ये एकोणतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. सर्वप्रथम आपण जिल्हे चेक करून घेऊ. यामध्ये पालघर आहे, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव. सोळावा जो जिल्हा यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर असे जिल्हे यामध्ये आहे. तर आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर कोणत्या जिल्ह्यात किती तालुके आहे. तर पहिलं जे आहे पालघर, पालघरमध्ये जे काही पहिले आहे यामध्ये जे काही तालुक्याची संख्या आलेली आहे तर चार. तर पहिल्या जी आरमध्ये सुद्धा काही जिल्हे सोडलेले होते, काही जिल्हे फक्त त्यामध्येच होते. तर आता पालघरमध्ये चार आहे. नाशिकमध्ये जे काही तालुक्याचा समावेश आहे तर बाधित जे काही तालुके यामध्ये ॲड केलेले आहे. त्यानंतर धुळेमध्ये तीन आहे, सिंदखेड तर साक्री, धुळे, त्यानंतर इथं तीन केलेलं आहे. जळगावमध्ये तेरा आहे. तर त्यामध्ये हे जे काही तुम्हाला जिल्ह्याची नावे आहे तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घ्यायचा आहे. अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगर आहे, शेगाव आहे. तर इथं जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे यामध्ये चौदा जे काही नवीन तालुक्यांचा समावेश झालेला आहे. त्यानंतर पुणेमध्ये दोन आहे. तर इथं सोलापूर, सोलापूरमध्ये जे काही अकरा तालुक्यांचा मध्ये समावेश केलेला आहे. तर आता यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर सोलापूर झाल्यानंतर इथं सांगली, सांगलीमध्ये दहा आहे. तर याचा जो काही तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. साताऱ्यामध्ये जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आठ आहे. त्यानंतर जे काही बाधित जे काही तुम्हाला हे तालुके दाखवत आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सुद्धा आठ आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर यामध्ये नऊ तालुक्यांचा समावेश आहे.
जालन्यामध्ये सुद्धा आठ आहे, बीडमध्ये अकरा आहे. तर इथे देखील दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळे तालुके व कमी काही जिल्ह्यात ज्या प्र जिल्ह्यात जास्ती भरपाई नुकसान भरपाई वाटप इथं आता त्या जिल्ह्यांसाठी किती निधी आलेला आहे यावरती सुद्धा चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. बीडमध्ये अकरा, लातूरमध्ये दहा, त्यानंतर धाराशिव, धाराशिवमध्ये आठ आहे. तर त्यामध्ये धाराशिव असेल, कळंब असेल, भूम असेल, वाशी असेल, तुळजापूर असेल, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं नांदेड, नांदेड जे काही जिल्हा आहे नांदेडमध्ये जे काही सोळा आहे, एकूण सोळा. परभणीमध्ये नऊ आहे, हिंगोलीमध्ये पाच आहे, बुलढाण्यामध्ये तेरा आहे. तर आता यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये pik vima मिळाला की नाही कमेंट करून देखील नक्की सांगा. अमरावतीमध्ये चौदा आहे, त्यामध्ये अमरावती असेल, भातकुली असेल, चांदूर रेल्वे असेल, नांदगाव खंडेश्वर असेल, धामणगाव रेल्वे असेल, अचलपूर असेल. तर तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमचा तालुका यामध्ये आहे का. त्यानंतर इथं अकोला, अकोल्यामध्ये मूर्तिजापूर आहे, बार्शी टाकळी आहे, अकोला आहे, अकोट आहे, पातूर आहे. तर तुमचा बाळापूर आहे का? तर यामध्ये अकोल्यामध्ये सात आहे. वाशिम, वाशिममध्ये सहा आहे, त्यामध्ये वाशिम आहे, रिसोड आहे, मालेगाव आहे, मंगरुळपीर आहे, कारंजा आहे, मानोर आहे. त्यानंतर पुसद, पुसदमध्ये जे काही जिल्हे यामध्ये आहे तर यामध्ये जे काही मागच्या वेळेस महागाव तालुका यामध्ये नव्हता, तर यामध्ये आता पुसद, यवतमाळ, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, उंबरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, डिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी जामणी. तर जे काही यामध्ये नवीन ॲड केलेले आहे, जे काही राहिलेले तालुके होते. त्यानंतर वर्ध्यामध्ये सुद्धा आहे आठ, नागपूरमध्ये तेरा, भंडाऱ्यामध्ये जे काय सात, त्यानंतर गोंदिया, गोंदियामध्ये सुद्धा देखील आठ आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, यामध्ये तुमचा जे काही तालुका आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं गोंदियामध्ये आठ आहे, चंद्रपूरमध्ये चौदा आहे, गडचिरोलीमध्ये बारा आहे. तर अशा पद्धतीने नवीन तालुक्यांची यादी इथं आलेली आहे. तर यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही व तुम्हाला याची भरपाई जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला भरपाई इथं जमा होणार आहे, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.